भागामध्ये पर्यटनाला खूप वाव आहे आणि म्हणून राज सरकार या पर्यटनाच्या कामामध्ये लक्ष घालेल. पूरक पर्यटन बिलकुल याच्यामध्ये निसर्गाची हानी न करता या ठिकाणी पर्य पर्यटन पर्यावरण राखण्याचं काम आणि पर्यटन वाढवण्याचं काम केलं जाईल. स्थितीमध्ये अनधिकृत बांधकामं नवीन होता कामा नये अशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने एक महाबळेश्वरमध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे पर्यटनाला.
साहेब, सातारा जिल्ह्याच्या बाबतीत आपण एक महाबळेश्वरमध्ये मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये आपण महाबळेश्वर, पाच पाचगणी आणि कास या बाबतीत काही ठोस भूमिका घेतल्या होत्या, पण त्या अजून त्या पुढे इम्प्लिमेंट झाल्या नाही.
नाही, आता चर्चा कलेक्टर आणि पालकमंत्र्यांच्या बरोबर माझी झाली. खरं म्हणजे आज या ज्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं की आपला हा जो काही या भागातला तरुण वर्ग आहे तो नोकरी करता आता मुंबईला गेला आहे, पण अशा प्रकारचं पोटेन्शियल इथं आहे, टुरिझमसाठी आहे. आपण आता पूल करतोय, पुलाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, आणखी दोन पुलांना मंजुऱ्या दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इथं क्लस्टरची क्लस्टर शेतीमध्ये देखील आपल्याला लोकांना एकत्र आणण्याची मी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर बांबू लागवड देखील मोठ्या प्रमाणावर करण्याच्या सूचना दिल्या. त्याच्यात खूप लोकांना बाय प्रॉडक्टमध्ये फायदा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे वनौषधी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यावर देखील काम करते. आपलं मुनावळ्याचं जे स्कुबा डायव्हिंग आहे तो एक एक मुद्दा आहे, तो सिक्युरिटी ॲक्टचा, तो काढून आपण त्याला देखील शेवटी या संपूर्ण भागामध्ये पर्यटनाला खूप वाव आहे आणि म्हणून राज सरकार या पर्यटनाच्या कामामध्ये लक्ष घालेल.
पण निसर्गाची हानी होती त्याच्यामध्ये, अतिक्रमण वाढलेली आहे.
नाही, पर्या पर्यावरण पूरक पर्यटन बिलकुल याच्यामध्ये निसर्गाची हानी न करता या ठिकाणी पर्य पर्यटन पर्यावरण राखण्याचं काम आणि पर्यटन वाढवण्याचं काम केलं जाईल. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये अनधिकृत बांधकामं नवीन होता कामा नये अशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने एक महाबळेश्वरमध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे पर्यटनाला. आज लोक मोठ्या प्रमाणावर येतात आणि म्हणूनच जे काही तिथले रस्ते असतील, पार्किंग असतील, या बाबतीमध्ये किंबहुना खाली तापोळा जे आहे आपलं मिनी काश्मीर म्हणतो त्याचं डेव्हलपमेंट असेल, बामनोली खाली का कासवरून आपण खाली जातो, तिकडचं का वासोट्याला जातो आपण, या सगळ्या भागामध्ये आपल्याला पर्यटनाच्या दृष्टीने काय काय जे जे काही करता येईल ते नक्की केलं जाईल. शेवटी आज आपण या भागामध्ये पर्यटन वाढवायला संधी आहे आणि म्हणूनच त्या दृष्टीने जे जे काही करता येईल ते नक्की.
साहेब, मंत्रिमंडळातील
सातारा जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी.
कनेक्टिव्हिटी आपण करणार होता कोकणामध्ये.
कोकणामधून साताऱ्याची कनेक्टिव्हिटी जी झाली पाहिजे त्या संदर्भात देखील आपण एक पूल मंजूर केलेला आहे आणि कोकणातून माणूस आला तो डायरेक्ट पश्चिम कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र ही कनेक्टिव्हिटी तयार करण्याचं काम देखील आपण करू, जेणेकरून कोकणातला माणूस पश्चिम महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रातला माणूस कोकणात जाईल आणि त्यासाठी नक्की आपलं सरकार.
साहेब, मंत्रिमंडळाच्या विस्ताराची तारीख काय ठरलेली आहे?
दुष्काळी परिस्थिती आहे.
साहेब, मंत्रिमंडळाच्या विस्ताराची तारीख काय ठरलेली आहे?
दुष्काळ साहेब साहेब दुष्काळाच्या बाबतीत एक अशा आहे, मान खटावचा भाग आहे, पूर्व भाग जो आहे तो प्रचंड दुष्काळ आहे, एका बाजूला आपल्याकडे पाऊस मोठा आहे.
साहेब, पूर्वेला मोठ्या प्रमाणावर दुष्काळ आहे.
दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली जाते, त्याच्याबद्दल काय?
नाही नाही ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे टँकरची सोय असेल. आता पाऊस काही सोडणार नाही, शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारं सरकार आहे. म्हणूनच आपल्याला माहीत आहे की आतापर्यंत इतिहासामध्ये जे नियमात बसत नव्हतं ते देखील आपण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली. एन डी आर एफच्या दुप्पट दिली, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. त्याचबरोबर सततच्या पावसामुळे होणारं नुकसान यासाठी पंधराशे कोटी रुपये ते वाटले आपण. जे आधीच्या सरकारने निर्णय घेतला होता पन्नास हजारापर्यंतचे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्याचे पैसे ते आपण दिले. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी जी शेतकरी सन्मान योजना सहा हजार रुपयाची केंद्राची केली आहे त्याला जोडून आपल्या सरकारने देखील सहा हजार रुपये ॲडिशनल आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार, म्हणजे बारा हजार रुपये म वर्षाला त्यांना शेतकऱ्यांना मिळतील. हा ऐतिहासिक निर्णय आहे. आणि त्याचबरोबर एक रुपयामध्ये पीक विमा हा देखील आपण निर्णय घेतला आहे. त्यामुळे पीक विम्याचे पैसे देखील सरकार भरेल. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांना हा शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, त्याला वाऱ्यावर सरकार सोडणार नाही, कारण शेतकरी त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
घेवडा पिकाचा नुकसान सहभाग नाही. घेवडा पिकाचा सहभाग नाही.
साहेब, मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख काय असणार आहे?
लवकर.